मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 10 मोठी आश्वासनं दिली आहेत. लाडक्या बहिणींसाठी 2100 रुपये देणार. मुख्यमंत्र्यांची 10 ही आश्वासनं कोणती आहेत? तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची 10 आश्वासनं जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. लाडक्या बहिणींना 1500 वरून 2100 रुपये, 25,000 महिलांना पोलीस दलात समावेश, शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि शेतकरी सन्मान योजनेतून वर्षाला 15,000 रुपये, MSPवर 20% अनुदान, प्रत्येकास अन्न आणि निवारा, वृद्ध पेन्शनधारकांना 2100 रुपये, जीवनावश्यक वस्तूंच्या किमती स्थिर ठेवणार, 25 लाख रोजगार निर्मिती तसेच 10 लाख विद्यार्थ्यांना 10,000 रुपये, 45,000 गावामध्ये पाणंद रस्ते बांधणार, अंगणवाडी आणि आशा सेविकांना 15,000 रुपये आणि सुरक्षा कवच देणार, वीज बिलामध्ये 30% कपात करून सौर आणि अक्षय ऊर्जेवर भर देणार, सरकार स्थापनेनंतर व्हिजन महाराष्ट्र ॲट 2029 100 दिवसांच्या आत सादर करणार. तर या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या या 10 आश्वासनांवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.